नमस्कार, मुंबई तकच्या समजून घ्या या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विधानसभेची निवडणूक याची तारीख जरी अजून लागलेली नसली तरी त्या अनुषंगाने महाराष्ट्रातली परिस्थिती नेमकी काय आहे, सध्याच्या घडीला महाराष्ट्रातलं राजकीय वारं हे नेमकं कुठल्या दिशेने वाहत आहे याचे साधारण अंदाज आपल्याला बांधता येत आहेत, जे सुरुवातीचे काही प्राथमिक ओपिनियन पोल आलेले आहेत त्याच्यावरनं. निकालाची किंवा विधानसभेची निवडणूक ही नेमकी कधी लागणार याची तारीख जरी समजलेली नसली तरी येणाऱ्या एक दीड दोन महिन्यांमध्ये ती लागेल ही तर गोष्ट स्पष्ट आहे, कारण की सव्वीस नोव्हेंबर हा शेवटचा दिवस आहे, तिथपर्यंत या सरकारचा कार्यकाळ आहे, त्यामुळे त्याच्या आधी या दोन महिन्यांमध्ये ही निवडणूक लागेल ही तर गोष्ट स्पष्टच आहे. आणि म्हणूनच मधल्या काळामध्ये महाराष्ट्रात ज्या सगळ्या घडामोडी घडलेल्या आहेत, मग ते बदलापूरचं अत्याचार प्रकरण असेल, छत्रपतींचा पुतळा कोसळल्याची घटना असेल, तसंच वेगवेगळ्या घोषणांचा पाऊस पडला जातोय, ladki bahin योजनेवरनं श्रेयवाद रंगतोय, जागा वाटप आणि मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरनं रस्सीखेच सुरू आहे, आणि तसंच लोकसभेच्या निवडणुकांमध्ये ज्या काही कमतरता होत्या, ज्या काही त्रुटी होत्या त्याची भरपाई करण्याचे गोष्टी सुरू आहेत. अनेक बैठकांचा सिलसिला होतोय, राहुल गांधी, अमित शहा, मोदी यांचे दौरे महाराष्ट्रात सुरू झालेले आहेत. या सगळ्यामुळे सध्याच्या घडीला महाराष्ट्रातलं वातावरण हे नेमकं कसं आहे, लोकांच्या मनामध्ये आत्ताच्या घडीला प्रत्येक विभागनिहाय महाराष्ट्रातली आपण परिस्थिती पाहिली तर नेमकी महाराष्ट्राची जनता त्या त्या विभागातली ही कुठल्या युती किंवा आघाडीच्या बाजूने झुकलेली आहे, कुठल्या पक्षांच्या बाजूने झुकलेली आहे, त्या त्या पॉकेट्समध्ये लोकसभा निवडणुकांनंतर आत्ता काही बदल झालेले आहेत का, कुठले फॅक्टर्स हे महाराष्ट्रातला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, उत्तर महाराष्ट्र या पट्ट्यांमध्ये खूप महत्त्वाचे ठरत आहेत, या सगळ्या गोष्टींचा अंदाज आपण बांधणार आहोत लोकपोलने केलेल्या सर्वेच्या आधारावर. त्यामुळेच आपण ते ग्राफिक्स आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. सगळ्यात पहिली स्लाइड आपण पाहूया, ज्याच्यामध्ये आपण विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. लोकपोलचा हा सर्वे सांगतोय की महायुतीला विदर्भामध्ये पंधरा ते वीस जागा, तेच महाविकास आघाडीला चाळीस ते पंचेचाळीस जागा मिळतील असा हा लोकपोलचा सर्वे सांगतोय. विदर्भामध्ये एकूण जागा बासष्ट आहेत, त्याच्यापैकी चाळीस ते पंचेचाळीस जागा या महाविकास आघाडीकडे जातील असं लोकपोलचा सर्वे सांगतोय. आता याच्या मागची कारणं काय आहेत तर याच्यासाठी आपण पुढची स्लाइड पाहूया, ज्याच्यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. लोकपोलचा सर्वे असं सांगतोय की काँग्रेसच्या बाजूने वातावरण असल्यामुळे महाविकास आघाडीची बाजू इथे भक्कम ठरते, म्हणून चाळीस ते पंचेचाळीस या जागा इथे दाखवण्यात आलेल्या आहेत. सो बेसिकली ज्यावेळेला विदर्भाचा प्रश्न होतो त्यावेळेला प्रामुख्याने त्या लढती काँग्रेस विरुद्ध भाजप अशाच समजल्या जात आहेत. मधल्या काळामध्ये म्हणजे ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये सुद्धा विदर्भामध्ये काँग्रेसचा परफॉर्मन्स हा चांगला राहिलेला आहे, इतरही पॉकेट्समध्ये चांगला राहिलेला आहे. तर आता सुद्धा विदर्भामध्ये काँग्रेसची बाजू ही सलग दुसऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये आपण पाहतोय की त्याच्यामुळे भाजपला जो आहे तो विदर्भातनं धक्का बसू शकतो. गेल्याही वेळेला पंधरा जागांवर जवळपास भाजपला धक्का बसलेला होता दोन हजार चौदाच्या तुलनेत एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये. आता सुद्धा काँग्रेसची बाजू ही बळकट असणं हा भाजपसाठी एक प्रकारे विदर्भामधनं धोक्याची घंटा आहे. खास करून ज्या वेळेला भाजपचा महाराष्ट्रातला चेहरा devendra fadnavis, भाजपचे महाराष्ट्र अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि तसंच संघाचं संघाचं मुख्यालय या सगळ्या गोष्टी विदर्भातनं येतात. बावनकुळे हे विदर्भातले आहेत, फडणवीस विदर्भातले आहेत, गडकरी विदर्भातले आहेत आणि संघाचं मुख्यालय सुद्धा नागपुरात आहे. या सगळ्या गोष्टी विदर्भामध्ये भाजपसाठी असताना सुद्धा ग्राउंड लेवलवर मात्र काँग्रेस ही कुठेतरी बळकट झालेली आहे असं लोकपोलचा सर्वे सांगतोय. तसंच एस सी आणि एस टी ही मतांचं कन्सॉलिडेशन झालेलं आहे, महाविकास आघाडीच्या बाजूने ती झुकलेली आहेत. प्रामुख्याने पुन्हा एकदा जर आपण पाहिलं तर काँग्रेसच्या बाजूने झुकलेली आहेत आणि ही सुद्धा एक जमेची बाजू महाविकास आघाडीसाठी ठरतीये. मधल्या काळात ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये सुद्धा आपण पाहिलेलं होतं, भंडारा गोंदिया असेल, गडचिरोली असेल, इतर पट्टे असतील, मग अर्थात त्याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातले सुद्धा काही पट्टे आहेत, पण ज्या ठिकाणी एस सी एस टी समाज हा मोठ्या प्रमाणात कन्सॉलिडेट झालेला आहे तर तो या पर्टिक्युलर भागांमध्ये बोललं जात आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये संविधान धोक्यात येईल हा एक प्रकारे प्रचार सुरू होता, ज्याला एकीकडनं महाविकास आघाडीकडनं तो प्रचाराचा मुद्दा होता. त्यांचं म्हणणं आहे की भाजप नेत्यांच्या म्हणण्याच्या त्यांच्या वक्तव्यांच्या आधारावर हा प्रचार त्यांनी केलेला आहे. तर भाजपचं म्हणणं आहे की हा एक फेक नरेटिव्ह होता. मोदींनी ही गोष्ट स्पष्ट करून सुद्धा की आम्ही संविधान बदलणार नाही आहोत, पण याच एका गोष्टीमुळे किंवा या प्रचारामुळे एस सी आणि एस टी अनुसूचित जाती जमातींची मतांचं कन्सॉलिडेशन झालं, ती एकगठ्ठा एकत्र आली आणि ती काँग्रेसच्या बाजूने झुकली, महाविकास आघाडीच्या बाजूने झुकली, ज्याचा फटका सुद्धा लोकसभेमध्ये महायुतीला बसला आणि लोकपोलच्या सर्वेनुसार तो येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा महायुतीला त्याचा फटका हा बसणार आहे. तसंच सोयाबीन आणि कापूस उत्पादकांच्या ते जे शेतकरी आहेत त्यांची सुद्धा नाराजी ही अजून सुद्धा कायम आहे. मधल्या काळात झालेल्या लो अर्थसंकल्प जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा या शेतकऱ्यांना, सोयाबीन कापूसच्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आला. यवतमाळ, वाशिम ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात कापूस उत्पादक शेतकरी आहेत त्या ठिकाणी त्याच्यामुळेच विदर्भामध्ये सुद्धा या शेतकऱ्यांची नाराजी असेल तर या पॉकेटमध्ये फटका बसू शकतो. यवतमाळ, वाशिममधनं लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा महायुतीला पराभव जो आहे तो पत्करावा लागलेला होता. सो ही प्रमुख कारणं आहेत की का विदर्भामध्ये महायुतीला धक्का बसू शकतो. लोकपोलच्या सर्वेनुसार चाळीस ते पंचेचाळीस जागा या महाविकास आघाडीला मिळू शकतात. याच्यानंतर दुसरा रिजन आपण बघूया महाराष्ट्रातला, तो म्हणजे मराठवाडा. मराठवाड्यामधली काय परिस्थिती आहे तर महायुतीला पंधरा ते वीस जागा मिळू शकतात आणि तेच महाविकास आघाडीला पंचवीस ते तीस जागा मिळू शकतात. मराठवाड्यामध्ये सुद्धा अनेक फॅक्टर्स महत्त्वाचे आहेत. आता हा असा अंदाज वर्तवण्यामागे कुठली कारणं आहेत तर याच्यासाठी आपल्याला पुढची स्लाइड बघावी लागेल. पुढच्या स्लाइडमध्ये मराठवाड्यामध्ये या सीट्स मिळण्याची कारणं तुम्हाला समजून येतील. पहिला मुद्दा स्वाभाविकपणे मराठवाडा आत्ताच्या घडीला म्हटलं की मराठा आरक्षणाचा येतो. मराठा मतदार हे महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेले आहेत हे सुद्धा लोकपोलचा सर्वे सांगतोय. आपल्याला अर्थात माहिती आहे की लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा जरांगे फॅक्टर हा खूप स्ट्रॉंग होता. जरी लोकसभा निवडणुका अगदी पीकवर असताना जरांगेंचं आंदोलन उपोषण काही सुरू नसलं तरी सुद्धा तो ग्राउंड लेवलवर मात्र ऍक्टिव्ह होता. ज्या ज्या ठिकाणी जरांगे फॅक्टर आपल्याला पाहायला मिळालेला आहे. मग त्याच्या म्हणजे संपूर्ण मराठवाड्यात जर आपण पाहिला तर त्या ठिकाणी काँग्रेस आणि शिवसेना युबीटी यांचा परफॉर्मन्स हा चांगला राहिलेला आहे. छत्रपती संभाजीनगरचा एक अपवाद वगळला की ज्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे संदीपान भुमरे हे खासदार झाले, तर उर्वरित मराठवाड्यातल्या सर्व जागांवर महायुतीला जबरदस्त झटका बसलेला आहे. जालना असेल, बीड असेल, लातूर असेल, नांदेड असेल, या सर्व पॉकेट्समधनं महायुतीला धक्का बसला. भाजपला खूप मोठ्या प्रमाणात धक्का बसला आणि ज्याचं प्रमुख कारण हे मराठा आरक्षणाचा मुद्दा ठरला. हाही लोकपोलचा सर्वे सांगतोय की आता सुद्धा मराठा समाज जो आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेला आहे. अर्थात याच्यामध्ये जर जरांगे पाटील यांनी उद्या जाऊन स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याचं ठरवलं किंवा त्यांनी मराठा उमेदवार मैदानात उतरवले तर मात्र मतांचं विभाजन होऊ शकतं आणि त्याचा फायदा हा महायुतीला होईल असं सुद्धा त्याच्यामध्ये म्हटलं जात आहे. दुसरा मुद्दा येतो तो म्हणजे की ओबीसींचं मतदान हे मात्र आधीप्रमाणेच आहे. ही गोष्ट मात्र महायुतीसाठी थोडीफार प्रमाणात जमेची ठरू शकते, कारण की ओबीसी मतदार हा बऱ्यापैकी भाजपच्या बाजूने असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे एकीकडे मराठा समाज आहे की जो महाविकास आघाडीकडे झुकलेला आहे, दुसरीकडे ओबीसी समाज आहे की ज्यांनी आधीपासून जसे मतदान केलेलं आहे तोच पॅटर्न त्यांचा कायम राहणार आहे असं त्याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे लोकपोलच्या सर्वेनुसार. पण शेतकऱ्यांची नाराजी मात्र मोठ्या प्रमाणात आहे. ग्राउंड लेवलवर ग्रामीण पट्टा जो आहे महाराष्ट्राचा त्याच्यामध्ये रुरल डिस्ट्रेस हा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांची नाराजी ही कायम आहे. जसं आपण मगाशी विदर्भात पाहिलेलं होतं की कापूस आणि सोयाबीन उत्पादन करणारे जे शेतकरी आहेत ते नाराज आहेत. मराठवाड्यामध्ये सुद्धा काहीशी तशीच परिस्थिती आहे. दुष्काळ जो उन्हाळ्याच्या काळामध्ये होता तो एक मुद्दा झाला, मधल्या काळामध्ये पाऊस चांगला झाला, पण आता पुन्हा बऱ्याच ठिकाणी इतका मुसळधार पाऊस झालेला आहे की अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यांना जर ती नुकसान भरपाई योग्य प्रमाणात मिळाली नाही तर कदाचित ही सुद्धा नाराजी पुन्हा एकदा मतदानामध्ये रिफ्लेक्ट होऊ शकते. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मुद्द्यांकडे सुद्धा कानाडोळा करून चालणार नाही, खास करून ज्यावेळेला महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे सुद्धा मराठवाडा पट्ट्यातनंच येतात, त्यांचे दौरे सुद्धा तिथे सुरू झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांकडे सुद्धा महायुतीला आणखीन थोडं जास्त लक्ष देण्याची गरज भासू शकते असं ह्या सर्वेमधनं दिसून येत आहे. याच्यानंतर पुढचा आपण महाराष्ट्रातला विभाग पाहूया, तो आहे पश्चिम महाराष्ट्र. फार महत्त्वाचा पट्टा आहे हा, कारण की आत्ताच्या घडीला इथे फार अनेक घडामोडी घडतायत. आता इथे महायुतीला वीस ते पंचवीस जागा मिळतील, पण तेच महाविकास आघाडीला तीस ते पस्तीस जागा मिळतील असं हा लोकपोलचा सर्वे सांगतोय. म्हणजे अगदीच महायुतीसाठी ही निराशाजनक गोष्ट नाहीये, पण महायुती वर्सेस महाविकास आघाडी पाहिलं तर तिकडे अजून सुद्धा महाविकास आघाडी थोड्याफार प्रमाणात वरचढ ठरताना पाहायला मिळते. आता याच्या मागची काय कारणं आहेत तर त्याच्यासाठी आपण पुढची स्लाइड पाहूया, ज्याच्यामध्ये लोकपोलचा सर्वे असं सांगतोय की पश्चिम महाराष्ट्रामध्ये बारामती आणि साताऱ्यामध्ये पवारांचा प्रभाव जो आहे तो अजूनही कायम आहे. बारामती पवारांचा गड आहे, सातारा राष्ट्रवादीचा गड आहे. दोन्ही ठिकाणी लोकसभा निवडणुकांमध्ये आपण पाहिलेलं होतं की साताऱ्यामध्ये जरी शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला तरी सुद्धा तो फार कमी मताधिक्याने झालेला आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा पवारांच्या राष्ट्रवादीकडनं हेच सांगण्यात आलेलं होतं की तुतारी चिन्हाशी साधर्म्य राखणारच एक चिन्ह हे दुसऱ्या उमेदवाराला असल्यामुळे काही मतं ही चिन्हाच्या कन्फ्युजनमुळे, त्याच्या संभ्रमावस्थेमुळे त्या दुसऱ्या उमेदवाराला पडली. अदरवाईज शशिकांत शिंदे यांनी सुद्धा छत्रपती उदयनराजे भोसले यांना चांगली टक्कर दिलेली होती, हे निकालावरनं आपल्याला दिसून आलेलं आहे. त्यामुळे साताऱ्यामध्ये सुद्धा जरी आत्ताच्या घडीला लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपने ती जागा जिंकलेली असली तरी सुद्धा sharad pawar यांचा प्रभाव हा तिथे कायम आहे. एक गोष्ट याच्यामध्ये विचारात घ्यायला हवी ती म्हणजे की याच्यामध्ये असं नाही सांगण्यात आलेलं आहे की राष्ट्रवादीचा प्रभाव कायम आहे. पर्टिक्युलरली याच्यामध्ये स्पेसिफाय करण्यात आलेलं आहे की sharad pawar यांचा प्रभाव जास्त आहे. याचाच अर्थ अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत जरी तिकडचे लोकप्रतिनिधी असले नसले तरी सुद्धा तिथे sharad pawar यांचा प्रभाव हा त्याच्यामध्ये दिसून येतोय. बारामती सारख्या पट्ट्यामध्ये सुद्धा आपण पाहिलेलं होतं की सुप्रिया सुळे यांना बऱ्यापैकी अगदी बारामतीच्या विधानसभेसह एक मतदारसंघ सोडला खडकवासल्याचा तर इतर मतदारसंघातनं सुप्रिया सुळे यांना लीड मिळालेले होते. त्यामुळे लोकसभा तर त्यांनी आपल्या ताब्यात घेतलीच, पण येणाऱ्या विधानसभेसाठी सुद्धा जिथनं अजित पवार आमदार आहेत त्या बारामतीमधून सुद्धा sharad pawar यांचा प्रभाव जर कायम असेल तर जे अनेक वर्षांपासूनचं स्वप्न आहे sharad pawar यांना शह देण्याचं बारामतीमध्ये, ते अजूनही कुठेतरी खडतरच आहे महायुतीसाठी, हे मात्र या सर्वेमधनं आपल्याला दिसून येत आहे. कोल्हापूर आणि सोलापूर पट्ट्यामध्ये काँग्रेसच्या उभरत्या नेतृत्वाचा सुद्धा फायदा होणार आहे. राष्ट्रवादीला फायदा होतोय, पण ऍक्च्युली या सर्वेनुसार काँग्रेसला सुद्धा त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होतोय, हे सुद्धा याच्यामधनं दिसून आलेलं आहे. हा सर्वे बेसिकली असं सांगतोय की जसं इथे बारामती सातारा पट्ट्यामध्ये sharad pawar यांना त्या गोष्टीचा फायदा होतोय, त्यांचा प्रभाव तिथे कायम असल्यामुळे राष्ट्रवादीला महाविकास आघाडीला परिणामी फायदा होतोय, त्याच पद्धतीने कोल्हापूर आणि सोलापूर पट्ट्यामध्ये काँग्रेसचं उभरतं नेतृत्व आपल्याला पाहायला मिळतंय, ज्याचा फायदा हा आघाडीला होतोय. बेसिकली फक्त राष्ट्रवादी असं नाही तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोघांनाही त्याचा फायदा होतोय. पर्टिक्युलरली काँग्रेसला बोलायचं झालं तर जसं आपण पाहिलेलं होतं की सांगलीमधनं आता विशाल पाटील हे खरं तर खासदार झालेले आहेत. कोल्हापूर आणि सोलापूरचा विचार करायचा झाला तर कोल्हापूरमध्ये सुद्धा छत्रपती शाहू महाराज यांचा विजय झाला. कोल्हापूरकडे ती सीट आली जी शिवसेनेकडे होती, ती जागा या लोकसभा निवडणुकांमध्ये कोल्हापूरमध्ये शाहू महाराज यांच्याकडे आली. अर्थात जरी शाहू महाराज हे कोल आत्ताच काँग्रेसच्या तिकिटावर लढलेले असले तरी सुद्धा त्यांच्या मागे जी ताकद आहे ती सतेज पाटील जे कोल्हापूरमधनं येतात त्यांच्यासारख्या नेत्यांनी लावलेली ती ताकद आहे, त्यांच्यासारख्या नेत्यांनी घेतलेले ते कष्ट आहेत की ज्याच्यामुळे तिकडे काँग्रेसला विजय हा संपादित करण्यात आला. तसंच सोलापूरमध्ये सुद्धा जर आपण पाहिलं तर तिथे सुद्धा प्रणिती शिंदे या यावेळेला खासदार झालेल्या आहेत. त्यामुळे ही हे सगळी जी नवीन फळी हळूहळू वर येते त्याचा फायदा जो आहे तो एक एक प्रकारे आघाडीला होतोय. आणि या संपूर्ण गोष्टींमुळे म्हणजे एकीकडे सांगली आहे की ज्या ठिकाणी आघाडीमध्येच एक प्रकारे बिघाडी झालेली आपल्याला पाहायला मिळाली सांगलीच्या ठिकाणी, पण तरी सुद्धा जागा काही महायुतीकडे गेली नाही, ती आघाडीकडेच राहिली, ती काँग्रेसकडेच राहिली. विशाल पाटील यांनी तिकडनं विजय संपादित केला. बारामतीमधनं राष्ट्रवादी जिंकली, साताऱ्यामधनं काहीशा फरकाने ती सीट त्यांच्याकडनं निसटली. सोलापूर कोल्हापूर सारखी जागा काँग्रेसने तिकडे पुन्हा एकदा मिळवलेली आहे, माढ्यासारखी जागा ही राष्ट्रवादीने मिळवलेली आहे. या सगळ्या गोष्टींमुळे अजून सुद्धा आघाडी ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्ट्रॉंग आहे. या सर्वेमध्ये एक गोष्ट ही सुद्धा सांगण्यात आलेली आहे पश्चिम महाराष्ट्राच्या दृष्टीने, ती म्हणजे की sharad pawar यांची राष्ट्रवादी काँग्रेस हीच खरी राष्ट्रवादी काँग्रेस आहे असं सुद्धा लोकपोलच्या सर्व्हेमधनं त्यांचं निरीक्षण जे आहे ते त्यांनी मांडलेलं आहे. त्यामुळे याचा फायदा हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये sharad pawar यांना मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि ही कुठेतरी भाजपसाठी सुद्धा एक धोक्याची घंटा ठरू शकते, कारण की तीच भाजपा sharad pawar यांचा हा साडेतीन जिल्ह्यांपुरता मर्यादित पक्ष आहे असं सांगत होती, पण त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये हळूहळू आघाडी एक प्रकारे कमबॅक करते, राष्ट्रवादी काँग्रेस कमबॅक करते असं सुद्धा या पश्चिम महाराष्ट्राच्या लोकपोलच्या सर्व्हेमधनं आपल्याला पाहायला मिळतंय. आता याच्यानंतर आपण पुढच्या पट्ट्याकडे घसरूया, तो म्हणजे मुंबईचा. तसं कोकणच पट्टा येतो हा, पण या सर्व्हेमध्ये मुंबई आणि कोकण हे वेगळं ठेवण्यात आलेलं आहे. मुंबईबद्दल विचार करायचा झाला तर सगळ्यात लोएस्ट म्हणजे खरं तर मुंबई हा शिवसेनेचा गड मानला जातो, मुंबई कोकण हा पट्टा, आणि तोच कुठेतरी आपल्या ताब्यात यावा हा प्रयत्न अगदी युतीमध्ये असताना सुद्धा भाजपचा राहिलेला आहे. म्हणजे एकसंध शिवसेना आणि भाजप युतीमध्ये असताना हा भाजपचा प्रयत्न होताच की आपल्या मुंबईमध्ये सुद्धा आपण हातपाय पसरवावे, जे एक पक्षाची महत्वाकांक्षा म्हणून योग्य सुद्धा ठरवलं जात होतं. पण या मुंबईमध्ये म्हणजे ओव्हरऑल हा लोकपोलचा जर आपण सर्व्हे पाहिला तर सगळ्यात लोएस्ट सीट्स या महायुतीला मुंबई पट्ट्यातनं मिळताना पाहायला मिळतात आणि त्याच महाविकास आघाडीला वीस ते पंचवीस, एकूण छत्तीस जागा आहेत मुंबईमध्ये, ज्याच्यापैकी वीस ते पंचवीस जागा या महाविकास आघाडीला मिळतील असं म्हटलं जात आहे. आता मुंबई हा खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो किंवा शिवसेनेचा गड समजला जातो, पण खरोखर आत्ताचं वास्तव काय आहे हे लोकपोलच्या सर्व्हेनुसार जर आपण पाहायचं ठरवलं तर यातले मुद्दे असे सांगतात की मुंबईमध्ये गरीब वर्सेस श्रीमंत ही दरी एक प्रकारे लोकांच्या मनात आहे. म्हणजे ही ज्याला आपण के शेप बद्दल बोलतो की गरीब गरीब होत चाललेत आणि श्रीमंत श्रीमंत होत चाललेत, ही जी एक प्रकारे दरी तयार झालेली आहे हा मुद्दा लोकांच्या मनामध्ये आहे. पण त्याच सोबत काँग्रेसचं एस सी म्हणजे अनुसू अनुसूचित जाती आणि तसंच मुस्लिम वोट बँकचा हा ठाकरेंना फायदा होतोय. सो इव्हन if मुंबईमध्ये शिवसेने युबीटी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा परफॉर्मन्स हा लोकसभा निवडणुकांमध्ये चांगला राहिलेला असला, तीन जागा त्यांना लोकसभेला जिंकता आलेल्या असल्या आणि एक जागा हातातनं निसटलेली असली अठ्ठेचाळीस मतांनी, पण तरी सुद्धा ते संपूर्ण श्रेय हे काही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या एकट्या पक्षाचं नाहीये, तर काँग्रेसची एस सी आणि मुस्लिम ही वोट बँक तिकडे शिवसेना युबीटीकडे वळल्यामुळे ते मतांचं काय म्हणतात आपण त्याला वोट ट्रान्झिशन झाल्यामुळे त्याचा फायदा जो आहे तो शिवसेना युबीटीला झालेला आहे आणि हे अजून सुद्धा आहे. पण आता ही सुद्धा गोष्ट लक्षात घ्यायला हवी की ज्या वेळेला येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये एम I am पक्ष उतरेल, सपासारखा पक्ष उतरेल, अशा परिस्थितीमध्ये म्हणजे सपाने साथ दिली तर हे महाविकास आघाडीसाठी चांगलं ठरू शकतं. पण ज्या वेळेला वंचित बहुजन आघाडी, एम I am, सपासारख्या पक्षांनी जर आपापले उमेदवार मैदानात उतरवले तर मात्र मुस्लिम वोट बँक ही नेमकी कुठे जाते, एस सी वोट बँक ही नेमकी कुठे जाते आणि त्याचा फटका, मतांच्या विभाजनाचा फटका सुद्धा हा कदाचित शिवसेना युबीटीला मुंबईमध्ये बसू शकतो. पण असं जरी असलं, दोघांमध्ये थोड्याफार प्रमाणात खटके जरी उडत असले तरी सुद्धा दोघं जर एकत्र नांदले तर त्याचा फायदा मुंबईमध्ये महाविकास आघाडीला होतोय, वोट वोट ट्रान्झिशन होतोय, हे मात्र सुद्धा आपल्याला इथे लक्षात घ्यायला हवं. आणखीन एक मुद्दा आहे त्याच्यामध्ये, तो म्हणजे की मुंबई न्याय यात्रेचा सुद्धा काँग्रेसला फायदा होतोय. मुंबईमध्ये एक मुंबई न्याय यात्रा, जसं भारत जोडो यात्रा होती, भारत जोडो न्याय यात्रा होती, तसंच आता वर्षा गायकवाड जे मुंबई काँग्रेस अध्यक्ष आहेत आणि इतरही मुंबईत काँग्रेसचे जे नेते आहेत त्या सगळ्यांनी मुंबईमध्ये एक मुंबई न्याय यात्रा जी आहे ती सुरू केलेली आहे आणि ज्याच्यामध्ये ते मुंबई संबंधी अनेक प्रश्न जे आहेत ते उपस्थित करत असतात. धारावीचा मुद्दा असेल, इतर मुद्दे असतील, हे सगळे मुद्दे या मुंबई न्याय यात्रेमध्ये उपस्थित केले जातात आणि त्याचा सुद्धा फायदा हा काँग्रेसला होतोय. सो बेसिकली आपण जर हे पाहिलं तर काँग्रेस ही ऑन ग्राउंड उतरलेली आहे. मुंबईमध्ये त्यांची वोट बँक आहे ज्याचा फायदा हा शिवसेना युबीटीला होतोय. त्यांचा त्यांचा एक वोट आहेच शिवसेना युबीटीचा, पण काँग्रेसची साथ असल्यामुळे इकडे महाविकास आघाडीला एवढ्या सीट्स मिळतात ही सुद्धा गोष्ट इथे विसरून चालणार नाही. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे की गुजराती मतदार जे आहेत ते भाजपच्या पाठी अगदी खंबीरपणे उभे आहेत हे सुद्धा या सर्वेमधनं सांगण्यात आलेलं आहे. तो वोट बेस जो आहे तो डिस्टर्ब झालेला नाहीये किंवा तो सुद्धा काही काँग्रेसकडे वळलेला नाहीये. गुजराती असतील, मारवाडी असतील, हे सगळे जे मतदार आहेत ते भाजपसोबत अजूनही स्ट्रॉंगली त्यांच्या पाठीशी उभे आहेत हे सुद्धा लोकपोलचा सर्वे याच्यामध्ये सांगतोय. आता मुंबईचं जर हे चित्र आहे तर पुढच्या ग्राफिक्समध्ये आपल्याला समजून घ्यायचं आहे की कोकण पट्ट्यामध्ये काय स्थिती आहे. कोकण पट्टा म्हणजे इथे आता मुंबई मायनस करून ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, भिवंडी हा सगळा जो पट्टा येतो त्या पट्ट्याच्या चित्रेमध्ये इथे सांगण्यात आलेलं आहे की महायुतीला पंचवीस ते तीस जागा आणि सगळ्यात लोएस्ट लोकपोलच्या सर्वेनुसार सगळ्यात कमी जागा कोकण पट्ट्यामध्ये पाच ते दहा या महाविकास आघाडीला दाखवण्यात आलेल्या आहेत. गंमत बघा की मुंबई पट्ट्यामध्ये सगळ्यात लोएस्ट ओव्हरऑल जर लोकपोलचा सर्वे पाहिला तर सगळ्यात लोएस्ट जागा या महायुतीला मुंबई पट्ट्यामध्ये मिळतात. त्यात सगळ्यात लोएस्ट जागा महाविकास आघाडीला कोकण पट्ट्यामध्ये मिळतात. कोकण पट्टा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि जर कोकण पट्ट्यामध्ये महाविकास आघाडीला फक्त पाच ते दहा जागा मिळत असतील तर हा त्यांच्यासाठी शिवसेनेसाठी खूप मोठा एक प्रकारे धोक्याची घंटाही त्यांच्यासाठी समजली जाते. आता त्याच्या मागे काय कारण आहे तर त्याच्यासाठी आपण पुढचा ग्राफिक्स पाहूया. कोकण पट्ट्यामध्ये कुठल्या गोष्टी किंवा कुठले मुद्दे महत्त्वाचे ठरतात, सर्वे जो करण्यात आलेला आहे त्याच्यातनं असं दिसून आलेलं आहे की प्रस्थापित जातींमध्ये नेतृत्व नसल्याचा महाविकास आघाडीला फटका बसतोय आणि त्याचा फायदा युतीला मिळतोय. आता प्रस्थापित जाती, कोकण पट्ट्यामधल्या ज्या प्रस्थापित जाती असतील तसंच जे प्रस्थापित नेते असतील जे सगळे आत्ताच्या घडीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत नाहीयेत, ते रामदास कदम असतील, ते नारायण राणे असतील, ह्या सगळ्यांनी आता उद्धव ठाकरेंची साथ सोडलेली आहे. त्याच्यामुळे अनंत गीते हे आत्ताच्या म्हणजे लेटेस्ट झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये लढलेले होते, मात्र तिथे त्यांना पराभवाचा फटका बसलेला आहे. हे सगळे जे प्रस्थापित नेते होते, प्रस्थापित जातींमधले जे नेते होते त्यांची साथ ही आत्ताच्या घडीला शिवसेना युबीटीला नाहीये, महाविकास आघाडीकडे नाहीये आणि त्याचा फटका सुद्धा हा महाविकास आघाडीला बसतोय, ज्याचा उलट पक्षी फायदा हा युतीला होताना पाहायला मिळतोय. तसंच ठराविक पट्ट्यांमध्ये शिवसेना युबीटी, शेकाप आणि तसंच माकपचा प्रभाव असल्याचं सुद्धा दिसून येत असल्यामुळे या सर्वेमध्ये म्हणून कोकण पट्ट्यामध्ये महाविकास आघाडी थोड्याफार प्रमाणात का होईना पण तग धरून आहे. आता त्याच्यामध्ये सुद्धा आपण पाहिलेलं आहे, म्हणजे आता इथे माकप म्हणण्याचा अर्थ की पालघर सारखा पट्टा असेल, शेकाप म्हणण्याचा अर्थ रायगड सारखा पट्टा असेल, हे सगळे जर पट्टे पाहिले तर या ठिकाणी काही प्रमाणात अजूनही शेकाप माकप यांचा थोड्याफार प्रमाणात इन्फ्लुएन्स आहे, प्रभाव आहे. पण रायगडची जी आता लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये आपण पाहिलेलं होतं की शेकापने अनंत गीते यांना साथ दिली नाही, यावरून uddhav thackeray यांचा जयंत पाटील जे शेकापचे आहेत त्यांच्यावर राग होता. परिणामी विधान परिषद निवडणुकांमध्ये शेकापचे जयंत पाटील यांना उमेदवारी दिलेली असताना uddhav thackeray यांनी मिलिंद नार्वेकर यांना मैदानात उतरवलं आणि त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे मतं ही शेकापकडे वळली नाहीत, त्याच्यामध्ये मिलिंद नार्वेकर जिंकून आले, जयंत पाटलांचा पराभव झाला शेकापच्या. आता जर असं झालेलं असेल, महाविकास आघाडीची साथ मिळाली नाही, आपल्याला आमदारकी मिळाली नाही विधान परिषदेवर, हा राग जर मनात धरून असतील जयंत पाटील तर मग येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये त्याच शेकापची साथ ही महाविकास आघाडीला कितपत मिळेल याच्यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. पालघर सारख्या पट्ट्यामध्ये सुद्धा shiv sena युबीटीने आपला उमेदवार उतरवलेला होता लोकसभा निवडणुकांना, पण तिथे सुद्धा त्यांना पराभवाचा सामना हा करावा लागलेला होता. रायगडमध्ये सुद्धा, रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सुद्धा. त्यामुळे अनेक प्रस्थापित नेते हा आज त्यांच्यासोबत नाही आहेत. हा एक खूप मोठी गोष्ट आहे जी कोकण पट्ट्यामध्ये shiv sena युबीटीसाठी धोक्याची घंटा ठरते. याच्यामध्ये एक उल्लेख करायला हवा तो म्हणजे की ज्या गोष्टींमध्ये संधी आहे त्याचं सोनं एक प्रकारे करता आलं नाही का, हा प्रश्न त्या निमित्ताने उपस्थित होतो. याचं कारण असं आहे की जसं आपण पाहिलेलं होतं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोहिते पाटील नाराज झाले, तिकडे शरद पवारांनी संधी साधली, मोहिते पाटलांना आपल्याकडे खेचून आणलं, धैर्यशील मोहिते पाटील हे माढ्यातनं खासदार म्हणून निवडून आले. सो ज्या ज्या पॉकेट्समध्ये जिथे जिथे संधी आहे, harshwardhan patil यांच्या संदर्भात तेच बोललं जात आहे, समरजित घाटगेंसंदर्भात तेच बोललं जात आहे, ज्या ज्या नेत्यांचा त्या त्या पॉकेट्समध्ये इन्फ्लुएन्स आहे त्यांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न हा शरद पवारांनी करून दाखवला. पण हेच ज्या वेळेला कोकण पट्ट्यामध्ये उदय सामंत हे नाराज होते, किरण सामंत यांना लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा होती रत्नागिरी सिंधुदुर्ग या पट्ट्यामधनं, पण तेच भाजपने ती जागा आपल्याकडे घेतली, नारायण राणेंना संधी दिली. किरण सामंत नाराज असल्याचा एक प्रकारे फायदा हा uddhav thackeray यांच्या शिवसेनेला करून घेता आला नाही का, हा सुद्धा मुद्दा इथे त्यानिमित्ताने उपस्थित होतो. त्यामुळे हे काही मुद्दे आहेत की ज्याच्यामुळे कोकण पट्ट्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीला नुकसान जे आहे ते सहन करावं लागू शकतं जर लोकपोलचा सर्वे हा खरा ठरला तर. याच्यानंतर शेवटचा विभाग आहे तो म्हणजे उत्तर महाराष्ट्र. उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुती वीस पंचवीस तर तेच महाविकास आघाडीला सुद्धा वीस पंचवीस जागा मिळतील असं तिथनं अंदाज बांधण्यात आलेला आहे. लोकपोलचा सर्वे एक प्रकारे फिफ्टी फिफ्टी याच्यामधला अंदाज दाखवत आहे. याच्या मागची कारणं काय आहेत तर याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की एस टी समाज म्हणजे अनुसूचित जमाती ह्या मोठ्या संख्येनं अजूनही महाविकास आघाडीच्या बाजूने आहेत. तसंच नेते आणि संघाचं जाळं असल्यामुळे युतीला अजूनही तिकडे स्कोप आहे. सोबतच कांदा उत्पादक शेतकरी हे सरकारवर नाखुश आहेत हे सुद्धा असून दिसतं. आता कांदा उत्पादक शेतकरी म्हणजे इथे आपण जर हा पट्टा पाहिला, दिंडोरीचा पट्टा असेल आणि त्याच्या आजूबाजूचा, तर या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी हे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. निर्यात बंदी करण्यात आल्यामुळे लोकसभा निवडणुकांमध्ये त्याचा फटका बसला. दिंडोरी सारखा मतदारसंघ हा भाजपला गमवावा लागला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा तिकडे विजय झाला. नंदुरबार सारख्या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज आहे. संविधान धोक्यात आल्याचा मेसेज जो आहे तो एक प्रकारे त्या मतदारांपर्यंत पोहोचला.
ज्याच्यामुळे काँग्रेसला तिकडे रिवाईव्ह होता आलं, काँग्रेसने तिकडे आपला खासदार जो आहे त्यांना निवडून आणलेला आहे. त्यामुळे हे सगळे जे मुद्दे आहेत जे लोकसभेला आपल्याला पाहायला मिळालेले होते, लोकपोलच्या सर्वेनुसार अजूनही हे मुद्दे ग्राउंड लेवलवर कायम असल्याचं पाहायला मिळते. असं नाहीये की लोकसभेला त्या गोष्टी होत्या आता त्या संपलेल्या आहेत, तसं नाहीये. या सगळ्या मुद्द्यांवरनं आपल्याला ते पाहायला मिळते. पण मधला मुद्दा जो आहे तो महत्त्वाचा ठरतो की उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुतीकडे नेते आहेत, गिरीश महाजन असतील, गुलाबराव पाटील असतील, मोठ्या संख्येने काही नेते आहेत, गावित असतील, पण आता ह्या नेत्यांच्या जोरावर आणि तसंच संघाचं तिकडे जाळं असल्यामुळे त्याचा फायदा, त्याचा जास्तीत जास्त फायदा हा करून घेणं हे मात्र त्यांच्यासमोर एक खूप मोठं आव्हान असणार आहे किंवा त्याच्यासाठी त्यांना आणखीन कंबर कसावी लागणार आहे. तर हे लोकपोलचा सर्वे जो आहे त्याचं महाराष्ट्रातल्या विविध विभागांचं चित्र जे आहे ते त्यांनी या सर्वेमार्फत मांडलेलं आहे. अर्थात हा शेवटी सरतेशेवटी एक सर्वे आहे. कदाचित येणाऱ्या काळामध्ये निवडणुका जसजशा जवळ येतील, प्रचाराचं एक रूप आपल्याला समजू शकेल, त्याच्यानंतर जागा वाटप होईल, कोण बंडखोरी करतंय, किती नेते इकडून तिकडे उड्या मारतायत, या सगळ्यामुळे कदाचित आत्ताचं चित्र हे थोड्याफार प्रमाणात बदलू शकतं. आणि तसंच जसं लोकसभेच्या निकालांनी आपल्याला एक सरप्राईज दिलं, त्याच पद्धतीने विधानसभेचा निकाल सुद्धा काही वेगळं सरप्राईज देतो की आत्ताच्या घडीला जे सर्वे सांगतायत तेच विधानसभेच्या निकालांमधनं येतं. याच्यासाठी थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. आकडे आहेत ते कायम सुद्धा राहू शकतात किंवा बदलू सुद्धा शकतात. त्यामुळे आत्ता या सर्वेचं ही माहिती जी आहे ती आम्ही तुमच्यासमोर ठेवलेली आहे. त्याबद्दलची तुमची मतं ही तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. या आणि अशा विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घडणाऱ्या प्रत्येक घडामोडी, त्याचं विश्लेषण, त्या निवडणुकाच्या आधारावर येणारे ओपिनियन पोल, सर्वेज हे सुद्धा आम्ही तुमच्यासमोर ठेवत राहणार आहोत. त्यासाठी मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि Mumbai Tak डॉट इन या आमच्या वेबसाईटला सुद्धा नक्की भेट द्या.